भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे वार्ड क्रमांक 3 नाईक जिम ते मयुरेश्वर अपार्टमेंट जांभूरवाडीपर्यंत भूमिगत गटार व मुख्य रस्त्यांचे काँक्रिटीकरण या कामाचे कोनगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. या सोयीसुविधांबाबत नागरिकांकडून मागणी होती. या मागणीच्या पार्श्वभूमीवर याची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. यावेळी सरपंच रेखा सदाशिव पाटील, उपसरपंच अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक तथा भाजपा कल्याण पश्चिम मंडल अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील, ग्रामपंचायत अधिकारी मनीष आनंदा महाजन, प्रमोद म्हात्रे, सदस्य दर्शन रमाकांत म्हात्रे, रजनी कमलाकर नाईक, मधु चंद्रकांत म्हात्रे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होते. माजी नगरसेवक वरुण पाटील पुढे बोलताना सांगितले की, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या प्रेरणेने हे काम हाती घेण्यात आलेले आहे.
वंदे वंदे शेरे बाप्पा की गावदेवी माते की
मातरम. मातरम. जय. जय. मोरया.
4/5/2025 रोजी वार्ड क्रमांक 3 मध्ये पुन्हा आम्हा कोनगावातील एक बुलंद आवाज वरुणदादा पाटील यांच्या माध्यमातून आमचे प्रथम नागरिक सौ रेखा सदाशिव पाटील यांच्या कार्यकाली काळामध्ये जे रोडची कामं होत आहेत वार्ड क्रमांक 3 मध्ये एक बघण्याजोगे आहेत. कारण की आत्ताच एक 15-20 दिवसापूर्वी वार्ड क्रमांक 3 मधील गिरधरनगर परिसरामधील जो काम झाला एक उत्कृष्ट आहे, प्रशंसा करतात लोक. तसंच काम वार्ड क्रमांक 3 मधील जांभूळवाडी परिसरामध्ये गटार आणि कॉन्क्रिटीकरण होत आहे. मी खरोखर आभार व्यक्त करेन वरुणदादांचं, कारण की कमी बजेट असं बोलावं लागेल, कारण की उत्पन्न हा 2 करोड आहे आणि कामगार परिसर पण मोठा आहे आणि गाव पण मोठं आहे, तरी देखील आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 15 करोडची कामं यांनी त्यांच्या माध्यमातून शासकीय निधीच्या अनुषंगाने उपलब्ध करून दिली. खरोखर एक या गोष्टीचं एक दूरदृष्टिकोन लक्षात घेता असलेला काळ हा कसा उत्कृष्ट करायचं हे शिकावं तर वरुण दादाकडून. मी त्यांचं पुन्हा आभार व्यक्त करेन, कारण की वार्ड क्रमांक 3 कडे बारकाईने लक्ष देऊन ते पाण्याची टाकी असो, रोड असो किंवा गटर असो, हे प्रामुख्याने त्यांनी लक्ष देऊन काम केलेलं आहे. मी दोघांचं कौतुक करेन, कारण की त्यांनी वार्डमधील सदस्यांना देखील जवळ घेऊन त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांची जी आक आहे ते लक्षात घेता हे पूर्ण वार्डातली कामं ते करत आहेत. मी अजून एक आग्रह करेन की वार्ड क्रमांक 3 मधील टावरेवाडीचा जो रोड आहे त्या परिसरात तो देखील पूर्ण करावा, कारण की ते काम अपूर्ण राहिलेलं आहे. ते लवकरात लवकर पूर्ण होईल मी अशी अपेक्षा बाळगतो वरुणदादाकडून आणि सरपंच मॅडमकडून. आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
एस्टिमेट बनवाय बाबा. ग्रामपंचायत कोन वॉर्ड क्रमांक 3 मधील नाईक जिम ते जांभूवाडी आणि जांभूवाडीमधील राकेश गायकवाड आणि सुनीलजी म्हात्रे यांचं घर इथपर्यंतच्या भूमिगत गटार आणि रस्त्याचं भूमिपूजन सरपंच मॅडम, उपसरपंच, सर्व सदस्य आणि सर्व आमचे सहकारी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. आपण पाहत असाल पत्रकार बंधू की कोनगावामध्ये आम्ही सर्व ग्रामपंचायत बॉडी असेल, आमचे सर्व मार्गदर्शक असतील, यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाने आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही जो विकास करत आहोत त्याला लोक देखील दाद देत आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम या कोनगावामध्ये आम्ही करत आहोत. आज जे काम आहे अनेक वर्षापासूनची मागणी होती. वॉर्ड क्रमांक 3 वरती कमलाकरने सांगितलं की विशेष लक्ष आहे, कारण की विशेष लक्ष द्यायला लागतं ना, कारण की बऱ्याच वर्षापासून इथे अडचणी अशा होत्या का अरुंद रस्ते आहेत, काम करायला अडचण होती. परंतु कुठेतरी आता सदस्य असतील, आम्ही सरपंच, उपसरपंच असेल, सर्व बॉडी एकत्रित येऊन मार्ग काढून आज विकास कामं करत आहोत आणि अशी विकास कामं ही कोनगावामध्ये होत राहतील. सदस्य असतील, स्थानिक नागरिक असतील, यांनी सहकार्य केलं तर चांगल्या क्वालिटीची, चांगली नियोजित आणि येणाऱ्या 15-20 वर्ष टिकतील अशी विकास कामं आम्ही करू आणि ती होतील एवढी मला गॅरंटी आहे. परंतु सहकार्य सगळ्यांचं असलं तर ते लवकर होतील, कारण की काय आहे, कुठेतरी उशीर होतो पण ते आमच्या मनासारखं काम नाही झालं तोपर्यंत आम्ही करत नाही. तर करायचं तर शेवटपर्यंत टिकेल असं काम करायचं. मग कुठे अडचणी असतात त्या दूर करत करत काम होत आहे गावामध्ये. तसं त्याच्यामुळे थोडा लोकांना वाटायला का वेळ लागतो, पण चांगलं काय करायचं असलं त्याला वेळ जातो, 10-15 दिवस एक्स्ट्रा लागतात. परंतु चांगलं झालं तर लोक देखील नंतर ते विसरतात आणि आपल्या पाठीशी उभी राहतात. तर सर्व उपस्थितांचा या कार्यक्रमानिमित्त मी आभार मानतो आणि आपल्या पत्रकार बंधूंचा आभार मानतो. दर आठवड्याला आम्हाला बघायला येतात तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जांभूळवाडी ते जेम्सपर्यंत जो रस्ता आणि बंदिस्त गटारी करण्याचे आयोजिले आहे, आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये कपिल पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली करुणजी आणि सरपंच मॅडम आणि सगळे सदस्य कोन ग्रामपंचायतचे आणि आमच्या इथले प्रभाग 3 मधले सदस्य, विशेष करून आमच्या प्रभागासाठी ते झटतात, कार्य करतात आणि खूप छान कार्य करतात. आणि मी असं समजेल की पहिल्या बॉडीला कळालं होतं, पण ह्या बॉडीला नागरिकशास्त्र काय, नागरिकांना काय पाहिजे, त्यांना हे हृदयापासून कळालेलं आहे. म्हणून हा कोनगावचा विकास झपाट्याने होत आहे. मी दर्शन म्हात्रे असो, आमचे कमलाकरजी असो, यांच्या व्हॉट्सअपच्या याच्या माध्यमातून बघत असतो, त्यांनाही मेसेज टाकत असतो आणि आपण याच्यापुढे असाच विकास करत राहा असं मी आमच्या प्रभागातर्फे तुम्हाला सदिच्छा देतो. आणि तुम्ही इथे सगळं आलात तर मी नाईकवाडीतर्फे तुमचे आभार मानतो आणि खरोखरच असं अस्फुट कार्य करत राहा. करून वरुणजी, रेखाताईजी आणि संपूर्ण बॉडी, तुमचं विशेष आमच्या प्रभागात तीनतर्फे कौतुक.
धन्यवाद.